एस टी कर्मचाऱ्यांना पुन्हा एकदा कृती समिती फसवत आहे याचं ताजं उदाहरण आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला सर्व समजून जाईल. बघा कृती समितीच्या खऱ्या मागण्या काय आहेत.
नऊ तारखेला एस टी कामगारांच्या तेरा संघटना आंदोलन करणार आहेत. त्या आंदोलनाचं स्वरूप आहे धरणे आंदोलन. ऑगस्ट क्रांती दिनाच्या निमित्तानं ते आंदोलन होणार आहे. आंदोलनातल्या मागण्या अशा आहेत की दोन हजार अठरापासून महागाई भत्त्याचा फरक मिळालेला नाही आहे, मध्यंतरीचा वार्षिक जे आमचे इन्क्रीमेंट असतं त्याचा फरक दिलेला नाही आहे. याशिवाय संपकाळात जी वेतनवाढ झाली होती ती त्यातमध्ये सेवाज्येष्ठता पाळलेली नाही, तर त्याच्यामध्ये सरसकट पाच हजार रुपये मूळ वेतनात द्या अशी आमची एस टी कर्मचाऱ्यांची मागणी आहे. आणि त्यासाठी ह्या तेरा संघटना एकवटलेत आणि त्यांनी ही धरणे आंदोलनाची नोटीस दिलेली आहे.
मी म्हणूनच म्हणत आहे की कृती समितीपेक्षा विदर्भ एस टी कामगार संघटना कधीही परवडली. किमान त्यांच्या लेटर पॅडमध्ये सातवा वेतन आयोग मिळावा याचा उल्लेख आहे. बाकी इतर कोणत्याही मागण्या त्यांच्या लेटर पॅडमध्ये नाही आहेत. आणि ही संघटना एस टी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग मिळवून देण्यासाठी आरपारची लढाई लढायला तयार आहे.
संपूर्ण महाराष्ट्रातील एस टी कामगारांच्या हितासाठी आज जे महाराष्ट्र राज्य एस टी कर्मचाऱ्यांचं आर्थिक शोषण होते आहे आणि कामाचा यांना मोबदला मिळत नाही, यासाठी विदर्भ एस टी कामगार संघटनेच्या माध्यमातून आज माननीय मुख्यमंत्री महोदय तसेच एस टीचे व्यवस्थापकीय संचालक यांना विदर्भ एस टी कामगार संघटनेच्या माध्यमातून नोटीस देण्यात आली आणि त्यांना त्या नोटीसद्वारे कळविण्यात आलं की एस टीच्या कामगारांना तात्काळ सातवा वेतन आयोग लागू करावा आणि शासनाच्या सर्व सोयी सवलती लागू करण्यात याव्या, अन्यथा सात ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून संपूर्ण राज्यभर काम बंद आंदोलन करण्यात येईल. यासाठी मी विदर्भ एस टी कामगार संघटनेचा सरचिटणीस म्हणून आपला सर्व महाराष्ट्रातील एस टी कामगारांना आवाहन करतो की संपूर्ण महाराष्ट्रातील एस टी कामगारांनी जरी विदर्भ एस टी कामगार संघटनेच्या माध्यमातून हे आंदोलन उभं करत असलं तरी सुद्धा ही कुठलीही संघटना म्हणून हे आंदोलन उभं करत नाही, परंतु राज्यातील सर्व एस टी कामगारांचा प्रश्न आहे आणि अनेक आमच्या कामगारांनी आर्थिक विवंचनेला कंटाळून आत्महत्या केलेल्या आहेत. त्या लोकांना न्याय मिळाला पाहिजे, त्यांच्या कुटुंबांना न्याय मिळाला पाहिजे आणि भविष्यात एस टी कामगारांचा कुठलाही बळी जाता कामा नये यासाठी एस टी कामगारांना सातवा वेतन लागू करण्यात यावा. यासाठी महाराष्ट्रभर सर्व एस टी कामगारांच्या मदतीने आंदोलन सुरू करण्याचा निर्णय आज आम्ही घेतलेला आहे आणि तशी कायदेशीर नोटीस दिलेली आहे. तरी माझी सर्व एस टी कामगारांना विनंती आहे की सर्वांनी यामध्ये उतरावं आणि माझ्याशी संपर्क करावा. हे आंदोलन कुठल्याही क्षणी मागं होणार नाही. आता मरू एक तर जिंकू करिता सर्वांना नम्र निवेदन आहे की या लढ्यामध्ये सर्वांनी सहभाग घ्यावा.
एस टी कर्मचाऱ्यांनो, आता तुम्हीच ठरवा, कृती समितीच्या पाठीमागे जायचं की विदर्भ एस टी कामगार संघटनेच्या पाठीमागे जायचं. कृती समिती तर म्हणत आहे की फक्त पाच हजार सरसकट मिळाले पाहिजे, परंतु विदर्भ एस टी कामगार संघटना म्हणत आहे की एस टी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग मिळाला पाहिजे आणि कायदेशीररित्या विदर्भ एस टी कामगार संघटनेचे सरचिटणीस नोटीस देऊन काम बंद आंदोलन सात तारखेपासून सुरू करणार आहेत. विचार करा आणि निर्णय घ्या. जास्तीत जास्त एस टी कर्मचाऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.